हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी अशी भरलेल्या वांग्याची भाजी, जे कोणतंही वाटण न वाटता फक्त कूट घालून आपण छान भरून वांग्याची भाजी बनवूया. चला तर याची सोपीशी रेसिपी पाहूया. सर्वप्रथम मी वांगी चिरून वॉश करून घेत आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अगदी लहान नाही, थोडा ओबडधोबड कूट करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये कांदा घेतला आहे, त्यातच टोमॅटो आणि कोथिंबीर देखील घेतली आहे. त्यात आपण वाटलेला कूट घालायचा आहे शेंगदाण्याचा. थोडं बेसन पीठ घालायचं आहे चमचाभर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, गोडा मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि एक पळी तेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तुम्ही पाहू शकता आपल्या वांग्यामध्ये भरण्यासाठी छान मसाला तयार झाला आहे आपला. आता हा मसाला आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी वांग्यामध्ये छान मसाला भरून घ्यायचा आहे. एक एक करून आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. एक कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. 2 पाया तेल टाकलं आहे. मोहरी, जिरं, त्यातच हिंग घालायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण भरलेली वांगी टाकायची आहे याच्यामध्ये. उरलेला मसाला देखील ह्याच्यामध्ये घालायचा आहे. वांगी छान परतल्यानंतर मसाला घालायचा आहे. वांग्याचा कलर बदललेला आहे, पहा तुम्ही, तेलामध्ये छान परतून घेतले आहे मी आणि त्यानंतर मसाला घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच आपण थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, जेवढी वांगी आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. एक 5-10 मिनिटांनी वांगी छानपणे शिजून निघतात आपले. तुम्ही पाहू शकता वांग आपलं परफेक्टली शिजलं आहे आणि रेडी झालेलं आहे.
अगदी कमी वेळामध्ये आपल्याला जर पटकन भरून वांग्याची भाजी बनवायची असेल तर ही सोपीशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा, कारण की झटपट बनते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.